विचारपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय भंते आताच ज्यांनी भाषण केले त्यांचे डोंडे साहेब विचारपीठावर सर्वच सा प्रतिष्ठित व्यक्ती आहे माझे जमलेले बंधू आणि बहिण खरं तर धर्म पहाट आहे ती उद्याच्या काळामध्ये आपली पहाट उघडेल की नाही उघडेल की नाही अशी शंका तयार झालेली आहे कारण का धाडस वाढले त्यांचं तो मिश्रा म्हणतोय की आंबेडकर नावच आम्हाला मिटवायचं आहे ही जी सत्तर पिढी आली भाई ते नाव मिटवायला आलं आंबेडकर नाव मिटवायचं आहे आरक्षण संपवायचं आहे आणि हिंदुस्थान करायचं आहे ह्या तीन मुद्द्यावर आम्ही काम करतो तो स्पष्ट बोलतोय आजची जी आपली पडझड आहे लोंडे साहेब त्याचं कारण असं मला वाटतंय कि आणि राजकारण हे समांतर चाललं नाही बाबासाहेबांनी जो रथ तयार केला होता तो रथ असा होता की धम्म आणि राजकारण समांतर चालायला पाहिजे धम्माच्या स्टेजवर राजकीय लोक घेऊन जर त्यांचं प्रबोधन झालं असतं तर आज ही अवस्था आली नसती आणि राजकारणाच्या स्टेजवर जर धम्म सांगितला असता तरी सुद्धा ही परिस्थिती तयार झाली नसती आज माझ स्पष्ट मत आहे बुद्ध कळालाच नाही लोकांना या देशाला जगानं बौद्ध स्वीकारला पण न कळण्या पाठी माग आपण त्याला कारणीभूत नाही ह्या देशाची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था त्याला कारणीभूत आहे म्हणजे तुम्ही जर घरचा टीव्हीचं बटन दाबलं तर काय दिसत ह्या सगळ्या सिरीड पाहिल्या सगळ्या हिंदू धर्माच्या सिरीड आहे घर सास विका रात्रीचा खेळ चालली आई कुठं काय करते आता ठरलं तर मग अरे आम्ही टीव्हीला ला पैसे दिलाय कर भरतोय कधी तर बुद्ध दाखव कधी तर शिवाजी दाखव कधी तर फुले दाखव कधी तर बाबासाहेब दाखव कधी तर अण्णा भाव दाखव अजाबात नाही आई कुठं काय करते सगळ्या सिरियल मध्ये हिंदू धर्माच आहे हे जे सेन्सार बोर्ड आहे ना सेन्सॉर बोर्ड तुमचे सिरियल असेल पिक्चर असेल नाटक असेल हिंदू धर्माचं काहीतर असल्याशिवाय त्याला मान्यताच देत नाही हा देश धर्मनिरपेक्ष आहे सगळ्या धर्माची माणसं या देशात राहतात ह्याच भान ह्या सत्ताधाऱ्यांना नाही आम्ही रामाला विरोध करत नाही पण बहुजन समाज मरायचं काय झोकायचं काय त्यांची काय कुलदैवत आहेत का नाही हिंदू धर्मामध्ये सगळी डाळून ठेवलेली आहेत सगळी जाळून ठेवलेली आहेत म्हणून माझ्या बांधवांवर धम्म वाढला पाहिजे बुद्ध म्हणजे महान नव्हे हे लक्षात घ्या हे साडी माळी केली तांबडी गोष्टी नाहीवी नंतर स्वतःला वार कुंभार मांग महा ढोर जाबार वसावी कैकाडी कैकाळी पासभालती मराठा कोटे मराठा अशा सहा साडेसहा हजार जण त्यांनी भांडतात उघड प्रश्न जर मनाला विचारला हे काय भानगड आहे हा प्रश्न बाबासाहेबांना पडला आणि बाबासाहेबांनी त्याचं संशोधन केलेलं आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी अस्पृश्य मुळचे कोण आणि शूद्र पूर्वी कोण होते दोन ग्रंथ लिहिले त्याला अजून कोणी चॅलेंज दिलेले नाही मी माझ्या भाषणात पहिल्यांदा हे सांगतो काय लिहिले बाबासाहेबांनी आम्ही भारतीय माणसं सिंधू नदीच्या कडेला हवट्या टाकून टोळ्या टोळ्या राहिलेल्या असताना परदेशातून काय माणसं देशात आली ते परकी म्हणजे आजचे ब्राह्मण ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही बामसेप नावाची एक संघटना तिने ची चाचणी घेऊन डिक्लेअर केली की के ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही तो मिसरा त्यातला आहे आम्ही भारतीय माणसात सिंधु नेलावट्या टाकून टोळ्याकडून राहिलेला असताना परदेशातून जी काय माणसं आली ती माणसं म्हणजे मा आजचे ब्राह्मण त्यांनी पाहिलं तर आपल्यापेक्षा भारतीयांची संख्या जास्त आहे त्याच्या जा लक्षात आल्यानंतर त्यानं बुद्ध पूर्व काळामध्ये तीनच वर्ण तयार केले ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य क्षत्रियामध्ये दोन कुळ होती एक सोमवंशी क्षत्रिय आणि सूर्यवंशी क्षत्रिय सोमवंशी क्षत्रिय सत्तेत होते ते राजे होते सूर्यवंशी क्षत्रिय सत्तेत नव्हते पण ब्राह्मणच्या राजांना खूपच जाच काटी लागू लागले राजे म्हणाले राजे आम्ही सांगतोय तुम्ही ऐकता सांगताय म्हणून आम्ही ऐकतोय पण वाटतं ते आम्ही ऐकणार नाही कोणत्याही गोष्टी आम्ही ऐकणार नाही ब्राह्मण म्हटले आमचा अवतार देवाचा आमचा जन्म तोंडातून झालेला आहे आमच्या तोंडातून जे बाहेर पडले ते तुम्हाला झेललं पाहिजे ऐकलं पाहिजे या आटीवरून सांगण्यावर वाद एवढा कोपाडा गेला कोणत्याही क्षणी ब्राह्मण राजे यांच्यामध्ये युद्ध सुरू होणार एवढ्याच ब्राह्मणाने विचार केला बुद्धी की बुद्धीच्या जोरावर फक्त युद्ध जिंकता येत नसत त्याला शस्त्राची गरज लागते आणि शस्त्रानं फक्त युद्ध जिंकतायत त्याला बुद्धीची जोड लागते हा विचार ब्राह्मणांकडे ब्राह्मण सूर्यविषयी क्षेत्राकडे गेले ते सत्तेत नव्हते त्याला त्यांनी सांगितलं मध्ये वाद निर्माण झालाय मग कोणत्या क्षणी युद्ध सुरू होईल आम्ही दोघे जर एक झालो तर नक्कीच आपण सोमंशी राजांचा पराजय करू आणि जर ते पराजय झाले तर तुम्हाला पटलं दोघे एक झाली युद्धाला सुरुवात झाली त्या भयानक युद्धामध्ये सोमवंशी राजांचा पराजय झाला वाताळ झाली सोमवंशी राजा तिथे मारले गेले ते मी ते जिवत होते ते बायका घेऊन निघून जंगलामध्ये पळून गेले ठरल्याप्रमाणे सूर्यवंशी सत्तेतारे नगर वगैरे वसली पण पळून गेलेले ते सोमवंशी राजेच होते जंगलातल्या ऊन वारा हवा खूप त्रास त्या त्रासाला कंटाळून सोमवंशी राजांपैकी काही माणसं एकत्र आहेत पहिली टोळी जंगलातून बाहेर पडली नगरात आली हा जुन उभी म्हटली आम्ही शरण आला मला स्वीकारा शरणाला मग तुमची राज्य सत्ता मिळणार नाही गेलेली जमीनदारी सत्ता मिळणार नाही तुम्हाला गुलाम म्हणून राहावं लागेल सांगत ती कामं करावं लागतील ती पहिली टोळी म्हटली आम्हाला आमची जमीन नको आम्हाला मला सत्ता नको आम्ही गुलाम म्हणून राहिला तर पण आम्हाला परत पाठवू नका म्हणून मित्र ह्या पहिल्या टोळीला गुलाम म्हणून काम दिली ते काय लाकडाचा धंदा सुतार झाला दुसऱ्या जर लोकांना लोहार झाला हे साडी माळी तेली तांबी गोष्टी नाही सुद्धा नवार कुंभार गावाचे बराबर होती तर ही पहिली शरण आलेली सोमोशी राज्याची टुळी आहे देशाचे मूळ मालक आहे मूल निवास आहे हे साडी माळी तेली तांबे गोष्टी नाही नगर सुद्धा लवार कुमार असे या पहिल्या टुळीची लोकसंख्या आहे बावन टक्के आणि या बावन टक्क्याला बाबासाहेबांनी पहिल्यांदा ना नाव दिल्या घटने ते म्हणजे आधार बॅक वडकला असेल तर मागासवर्गीय या देशाचे मूळ मालक आहे अजून का जगला मध्ये दुसरी टोळी तयार झाली ती पण चर्चा करू लागली आपण पण जाव्या पण दुसऱ्या टोळीचा नायक तयार तो म्हटलं जायचं पण नाही ना घासायचं नाही पण जावाया विचार पण ती टोळी बाहेर पडली पहिली नगरात गेली होती दुसरी नगरात नाही गेली ती गावाच्या बाहेर येऊन तुंबली हे म्हटले का त्रास दुसऱ्या टोळीचा नायक म्हणालोय पण लईन नागा मग का वेळ आल्या बघून घेवे सांगायला आले म्हटला मित्रांनो वेळ आल्या बघून घे सांगायला म्हटलं ते एका वाक्यासाठी त्यांनी ह्या दुसऱ्या टोळीवर पाच बंद्या घातल्या पाच गावबंदी घातली स्पर्श बंदी घातली लोटाबंदी घातली रोटी बंदी घातली बेटी बंदी घातली ही दुसरी टोळी म्हणजे मांग महा ढोर चमराशा महाराष्ट्रात एकोणसाठ जाती केंद्रात पंधराशे जाती यांची लोकसंख्या आहे तेरा टक्के बाबासाहेबांना दिले त्याला शेड्युल कास्ट वे अरे बघून जे सांगायला गाव बंदी अलाच मांगा माराचा माणूस गावात दिवसा बारा वाजतात त्याची सावली त्याच्या पायातच पटी पाहिजे लागूनच स्पर्श बंदी लोटा बंदी घातली मांगा माराचा माणूस त्यांना जातात तलब झाल्या हट्टे झाल्याच बाहेरच फुटक कपाचा तोच घेत तूच दो आणि तोच हो ठेव सन्मानाने चहाचा कप ह्या स्वर्गाला कोणी दिला नाही रोटी बंदी गाठली मागा मारायचा हात ढाक काढून घेऊन कुत्र्या माझा टाका पण माणसाला देऊ टाका हा कायदा झाला आणि बेटी बंदी सुरूच आहे का नाही सैराट बघिला का नाही मारला की नाही शेवटी बेटी बंदी गाठली आणि तो बाबासाहेबांनी प्रश्न विचारला अरे हा समाज जगलाच कसा आला आलाच कसा अजून काय जगलात राहत का आलं अरे दुसऱ्या टोळीचा हलाल चालय नुसत्या पाच बंद्या घाटल्या नव्हत्या माझ्या बांधवानो हा माझ्या आया भाई सोडा म्हटली गाव दुसऱ्या टोळीच्या बाजूला गावची घाण त्या घाणीतून मेलेली जनावर लागली ही दुसरी टोळी पोटाची खडगी भागवण्यासाठी मेलेली जनावर खाऊ लागली हे मोठ्या जना असा लागलाय हाऊस म्हणून काय खाल्लं नाही कोणी जे जंगलात अजून त्यांना पळसेले हरण म्हणून काय म्हणते कशाला जा सरण अजून आमचं बांधव जंगलामध्ये उघडी नगड्यात पळसेले हरण म्हणून कसा येते आदिवासी आदिवासी साडेसात टक्के एस तेरा टक्के ओबीसी बावन्न टक्के कोण झाला ख्रिश्चन कोण झाला मुस्लिम कोण झाला जैन कोण झाला लिंगायत कोण झाला बौद्ध आम्ही झालो ना असे अल्पसंख्याक दहा बारा टक्के एका कुळाचे एका रक्ताचे एका नाण्याचे या देशाचे मूळ मालक पंच्याऐंशी टक्के आम्ही असताना या ब्राह्मणाने वर्ण जात पोट जात कोण आम्हाला एकमेकापासून फोडून ठेवलं बिस्कटून ठेवलं एक जात एक झाली तरी सुद्धा ब्राह्मणाला धोका म्हणून जातीच पोट जाती तयार केल्या मांग म्हणून चालत नाही मांग दहा बारा आहेत महार म्हणून चालत नाही अळवण ना तिळवण आहे का नाही बाबासाहेबांना त्रास झाला त्या चाललंय आणि या जाती पोट जाती कधीच एक होत म्हणून ते तीस कोटी देवाची निर्मिती <laughs> हाय का जगात असलं भेंडोळ कुठं <laughs> कोटी देव पण देव देताना सुद्धा मकलाशी गेली बघा त्यांचा देव लाल भडक लांब पाहिला डोक्याला सोन्याचा टोप घालते हसली तर गालात असते बसली तर कमळाच्या पुलात बसते तिचं नाव लक्ष्मीचं कुलदैव आणि एकही ना आम्हाला दिलं नाही किती कामचा कोण डुकराव बसलाय गाडा बसलाय बुंदराव बसलाय दात बाहेर पोट बाहेर पोरग सुद्धा घाबरतं देवाच्या समोर जायला हे असलं देवा आम्हाला दिलं देखण देव त्यांनी घेतलं असंच आहे ना चुकून घरात असल्या तर बघा चेहराच नाही त्याला जाताना बुद्धाचा सुद्धा चेहरा बघा कुडानी मागला शे लक्ष्मीला पेडा टाकला लक्ष्मी खुश साखर टाकली लक्ष्मी खुश पण इकडे सतरा रेड्या कापलं तर द्याव खुश नाही बकऱ्याचं रेड्याचं कोंबड्याचं द्याव तेवढं बहुजनाला पेड्याचं त्यांना वर्ण व्यवस्था शांती व्यवस्था विषमतीची व्यवस्था या देशामध्ये पहिल्यांदा उद्वास करून या देशामध्ये समता प्रस्थापित कोणी केली असेल त्याचं नाव आहे भगवान गौतम बुद। <स्था> बुद्ध पण बुद्ध म्हटलं मारुड बुद्ध महाराण होते त्या देशामध्ये शुद्ध नावाचा एक राजा त्या राजाच्या पोटी जन्मलेला पण त्याचं नाव होतं सिद्धार्थ गौतम तो राजकुमार होता हिंदू शब्द अलीकडचा आहे साहेब त्यावेळेस वैदिक व्यवस्था होती मया राज कुमारान राज्याचा त्याग का केला काय लिहिले ह्याची पुस्तकामध्ये महातारी बघितल्यामुळे प्रेत बघितले म्हणे म्हणे सिद्धार्थांना राज्याचा त्या केला खरं आहे का ते एक उदाहरण सांगतो ते मातेचा आपत्ती अपत्यवाड माता रडत होती ब्राह्मण खवळी होती कारण काय मूलमेलय व चल प्रेत जा भगवान गौतम बुद्धाकडे म्हणतेला तू स्वतःला भगवान समजतोय आम्ही तुम्हाला भगवान समजतोय तुम्ही खरेच भगवान असाल तर मेलेल प्रभिंत म्हण त्याला माता उचल प्रयत्ताची बाळ भगवत आम्ही तुम्हाला भगवान समजतोय तुम्ही भगवान समजताय तुम्ही खरेच भगवंत असाल तर मेलेल प्रभ जिवंत कर बुद्धाने ओळखलं म्हणजे म्हणजे ठेव मी त्याला जीवंत काय जाशा जाशा का घरात तिथं माणूसच मिळणार अशा घराचं वरी किंवा तांदूळ जेवण त्या वरीवर मी तुझं मूल जीवन करतो माताच होती ती परत सुट्टी गाव धुंडाळलं पण माणूसच मिळण्याचं घर मात्याला भेटलं नाही माता रे ते हाताने परत आले मिळ भगवंत मी काय करू माणूसच मिळण्याचं एक घर मला भेटत मी काय बुद्ध म्हटले माते तू माणूस आहे मी माणूस आहे तुझं मूल माणूस होत माणसाच्या जन्मावर तुझा विश्वास आहे तस जन्म किथ माणसाचा मृत्यू ठरलेला आहे त्या मृत्यूवर सुद्धा विश्वाची धन दे तू शोक व्यक्त करू नको जगामध्ये जन्म तिथं मृत्यू सांगणारा तत्व ह्या जगात पहिला जर कोण झाला असेल त्याच नाव आहे भगवान गौतम बुद्ध आणि इकडं बघत का नाही तिकड पिक्चर्स एखाद्या मातीचा कोणता नवरा बाहेर गेले असं कोण ते मेलेलेच मीच त्याला दवाखान्यात ऍडमिट करतात डॉक्टर त्याच्या बायकोला फोन करतो नवरा माझ्या दवाखान्यात बायको दवाखान्यात जायला पाहिजे की नाही चालतिवडला आणि घंटीला हात लावला की तिथे डोळं उघडायला चालेल का राज्याचा त्याग केला सिद्धार्थ या दोन दोन खंड होते खंडामध्ये रोहिणी नदी वाहत होती रोहिणी नदीच्या पाण्याचा वाद पोहोला गेला सूचना करून बोलल्या लोक पाण्या तो आपण थांबवत आहे पण था। शाखी कोट्यातील सेनापीनाथ भेटे म्हणून सांगितलं आपणाला पाण्यासाठी सा करायचे वेळ दिवस ठरवा त्या बैठकीला सिद्धार्थ उपस्थित होता सिद्धार्थ म्हणे मला बोलायचं बोला सेनापती निसर्गाचं आहे निसर्गाच्या प्रमाण होत आहे निसर्गाच्या पाण्यासाठी माणसाची माणसापणा प्रस्ताव मला मान्य नाही हा प्रश्न चर्चेनं सुटू शकतो चर्चेनं सोडवा तो वैदिक व्यवस्थेचा सेनापती खवळ म्हटलं सिद्धार्थ क्षेत्राचं भान ठेवा आणि आमच्या व्यवस्थेमध्ये क्षेत्राने युद्ध नको म्हणायचं नाही युद्ध मोठा शिक्षा तुम्हाला पाण्यासाठी युद्ध करावं लागेल नसेल तुमच्या कुटुंबावर बहिष्कार टाकून असेल तर कुल सोडून जावं लागेल राज्य सोडून जावं लागेल सिद्धार्थ हळवा होता मी निसर्गाच्या पाण्यासाठी युद्धामध्ये भाग येणार नाही माझ्यासाठी माझ्या कुटुंबावर त्रास होऊ देणार नाही ना त्यापेक्षा मी राज्य सोडून जातो असा निर्णय घेतोय कल्पना करा माझ्या बांधव आपण कुठला धम्म बाबासाहेबांधलेला आहे उन्हाळ्यासाठी पावसाळ्यासाठी हिवाळ्यासाठी वाड्या असताना सेवेला दाशा असताना बायको असताना राहुल नावाचा सहा वर्षाचा ता मुलगा असताना मी निसर्गाच्या पाण्यासाठी युद्धामध्ये भाग येणार नाही माझ्यासाठी कुटुंबाला त्रास होतो त्यापेक्षा मी राज्य सोडून जातो असं निर्णय घेतोय जाता जाता ते आपल्या पत्नीला भेटतात <laughs> पत्नी म्हणते तुमच्या जाण्याने इथला माणूस सुखी होणार असेल तर खुशाल जा तुमच्या जाण्यानं हे भांडण मिटणार असेल तर खुशाल जा तुमच्या जाण्याने इथे काय फरकच पडत कशाला जातात माग सिद्धांताच्या डोक्यात ट्यूब पेटली आपण जायचं पण माणसाच्या सुखाचा शोध लावणेच माझ्या बांधवानो गौतम बुद्धाचा धम्म म्हणजे माणसाच्या सुखाचा शोध आहे शोध सिद्धार्थ बाहेर पडले त्या काळाच्या सगळ्या ऋषी मुनीच्या सवासात सिद्धार्थ राहिले बुद्धामध्ये आहे का सगळं सगळ्या सगळ्या ऋषी मुनीच्या सवासात सिद्धार्थ राहिले पण माणसाच्या सुखाचा शोध कुठल्या मठात तर त्या सवासात लागला नाही काय ऋषी त्या काळात घडी एकात्र फुग बसलेले एका ठिक ठिकाणी बसलेले जाटा आणि घडी खांजाळीत आले आणि तो राजकुमार म्हणायचा ज्या शरीराला शांतता आहे तिथं माणसाच्या सुखाचं मला काय सांगणार आणि तो महाराज म्हणायचा बाबा तुझ्या डोसक्या जे आहे ते आमच्या नाही आपला त्या काळातले ऋषी कुंभमेळ्यात उगवल्या अजून तसलं घडी आता अजून अजून काय फरक पडला नाही सगळ्या ऋषी म्हणून सवासार सिद्धार्थ आहे पण माणसाच्या सुखाचा शोध आणला ना शेवटी सिद्धार्थाने ठरवलं उपास तपासना तर काय होतं का सापडता का म्हणून सिद्धार्थ उपासाला बसला माझ्या बांधवानो माझ्या आया बहिनो जगात सिद्धार्थासारखा उपास कोणी केला नाही जगात लो उपास तर घुमतोय पाच मंगळवार कर पाहिजे उपासाला दोन किलो भगर खावा किंवा आपलं उपास आहे ना घुमणं आता कमी झाले लोंडे साहेब आपल्यात बनते नाही पूर्वीलाही घुमाय कुठेही वास आले की आमच्यातच घुमाय मी एका खेड्यात गेलो तो माझी सभा चांगली बायका तिकडेच पळ मिळवलं काय चाललंय अंगात आले अंगात चला तर बघूया म्हटलं तेव्ह बघायला गेलो झोपडीत बाय घुमा लागल्या आणि अंगात तर कोणाच्या येते ज्या बाय तंबाखूचा तोभरा तोंडात आंघोळ करत नाही तिच्या अंगात येऊ विसरी काय चॉईस आहे बघा बघितलं तर घुमत्या घुमता घुमता करायची बघितलं तर झोपडी दोरीवर चाण्या टाकल्या त्या आणि चानी मांजर चाललंय मांजर तोंड केलं की मांजर बांधव गासलं देव दिल्या देवाच लक्ष चाण्याकडे आमच्याकड हे समजून घ्या माझ्या बाबती उपास सिद्धार्थासारखा कुणीच केला नाही मी एका खेळण्यात गेलो मावशी म्हटलं जेवायला द्यायची बघतच दिली शाबू मटन मटन पीठ उपास आहे उपासाला उपासा आमच्यात मटन चालत नाही म्हणून शाबू आहे मावशी म्हटलं शाबू खाणं म्हणजे मटन खाण्यासारखंच आहे की त्यासाठीच म्हातारी म्हटली तसं कसं आहे मी म्हटलं मावशी शाबूदाना हा वनस्पती पासून बनतोय आणि तिचा कलर आहे तांबूस तांबडा शाकू पांढरा कसा खाल्ला कलर गेलाय कलर खाल्ल्या माणसं जगतील का तेवढं कसा झाला मावशी म्हटलं महाराष्ट्रातल्या मिळलेल्या जनावरांची कात्रे मुंबईला जातात त्या कात्र्याच्या खाली चरबी असते ती थासून काढतात तो चरबीचा कचरा दुसऱ्या कारखान्या जातो तिथं प्रक्रिया करून त्याचे केमिकल तयार केले जातात जिथं तांबड्या गोळ्या पडतात फवारा मारला की गोळी पारली कोणीच पलीकडे जाते का उपासाला शाकू मी पुण्यातच बोललोय दोघे बोललोय पाठी म्हणून शाबू शिजल्यानंतर सळसळीत होत नाही का होतोय कवर फुटल्या गीच होते अडकताच एकमेकाला आपल्याला शाबू आवडतोय आपण ते खाल्लंय असला उपास सिद्धार्थ केला नाही नाही पाणी अक्षरशः हाड राहिली शेवटची घटिका बोलणार एवढ्या का तो नाही घुमता माणसाच्या सुखाचा शोध घेणार माणसासाठी तुला काय तर करायचं असेल तर जगलं पाहिजे आणि जगायचं असेल तर खाल्लं पाहिजे हा विचार सिद्धार्थाला पटला त्यानं भिक्षा नाक कान डोळा त्वचा जीप क्रियाची झाली आणि सुचलं माझ्या बांधवानो बुद्धनंग सरणंगाचे मी धम्मांग सरणंगाचे मी संगांग सरणंगाचे त्रि सण सुचलो पंचशी सुचलं अष्टांग सुचलं धापार मेता सुचल्या संत स्वातंत्र्य बंधू तर न्याय बुद्धाने सांगितलं कृष्णे मध्ये बुद्ध म्हटल्या भवन तूच तुझा आधार बन तूच तुझा प्रकाश बन हे जर समजलं प्रत्येक तन माणसाला तर प्रत्येक माणूस बुद्ध होईल समजून घेणार समजायला त्यांना मार्ग दिनाच बुद्धंग मी म्हणजे काय मी माझ्या बुद्धीला जे पटेल ते स्वीकार म्हणजे बुद्धंग मी आणि इकडे पटल ते का त्या ब्राह्मण धर्मामध्ये तुमचे डोळा त्वचा जी उद्वास केले उद्वास उद्वास केले, दसरा झाला कल परवा झाला का नाही खेड्यात आम्ही इस्त्रीचे कपडे घालूनच कुठे सोनं लुटायला बुद्ध म्हणतात डोळ्याला जे दिसते त्याच्यावर विश्वास ठेव कानाला ऐकायला त्याच्यावर विश्वास ठेव त्व्याला जाणवत त्याच्यावर विश्वास ठेव जिबीला चव कळतात त्याच्यावर विश्वास नाकाला गंध कळतो त्याच्यावर विश्वास ठेव काय दसऱ्याला दसऱ्याच्या आदल्या दिवशी मागा महाराज माणसं काट्या कुट्यात कोणा जात आपट्याचा पाला तोडतात बिंड्या बांधून माळाला ठेवलं की दस सोनं झालं आणि आमचं इकडे इस्त्रीचे कपडे कुठं सोनं लुटायला हे त्या बिंड्यावर झुंबार आपट्याचा सोनं चांदीच घेऊन येते कुठे अरे पाला हे की पाला स्पर्श होतो ना तो त्याला पाला, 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 पाला ना पाला म्हणून सोनच डोळ्याला दृष्टी ना पाला पाल्याला पाला म्हण ना नाही ना सोनच सोनं कसं आणि दसऱ्याला द्यावा जायचं सोनं घ्यान कडाक द्या भीक मागायला लावले पाल्यावर समाधान लावले तुम्ही त्याच कारण गळ्यात सोन्याचा दागिना वापरायचा नाही सोनं वापरायचं नाही कायदे होते आणि मग सोन्याचं समाधान कशावर मानायच पाल्यावर माना, पाल्याव माना। सोनं घ्यान का दाखण्या द्या बुद्धन मी माझ्या बुद्धीला जे पटेल ते स्वीकार म्हणजे बुद्धन सरणांगाचे मी पण त्याला स्वीकारू देतात का हिंदू म्हणजे गुलाम राहणार आहे गुलाम म्हणून बाबासाहेबांनी धर्मांतर केलं गुलाम राहणार आहे गुलाम कळते का गुलाम म्हणजे काय पोरग होत मला माझ्या पोराचं नाव ठेवायचा अधिकार मला पाहिजे ना का नाही हिंदू धर्मात नाही <laughs> पोरग झाले की पळत जायचं बामणाकड पोरग झालाय नाव काय ठेवू बामणाच पोरग का माझ पोरगाचं नाव ठेवायचा अधिकार आम्हाला नाही त्याला सांगायचं पोरग झालं नाव काय ठेवू मग मध्ये तुझं नाव काय कांबळे केवळ बटन दाबले की दगड्या पण म्हणून आमच्या दगडू आहे कचरो आहे झोंडू आहे दगडाचा आम्ही कचरा सुदर्शन त्यांचे नाव सुदर्शन इयान नाव काय इयान इयान बुद्धां बुद्धाम तुम्ही गुलाम घर बांधलं तर घरात राहायला मला अधिकार नाही काय हिंदू धर्मामध्ये तुम्ही बंगला बांधा राहत नाही म्हणू जाऊन त्याला विचारायचं घर बांधले कधी घुसू अरे बांधले तर की नाही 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 त्यानं सांगायचं मुहूर्त काढायचं मग त्याला आणायचं मग सगळं गोळा पण तो घेऊन जाणार मग म्हण आता घुस